पोटगीसंदर्भात उच्च न्यायालयाचा माजी मंत्री धनंजय मुंडेंना दिलासा. करुणा मुंडेंनी पोटगी देण्याच्या वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या अंतरिम आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंची पोटगीच्या मागणीची याचिका रद्द करावी यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. पण उच्च न्यायालयाने पोटगीसंदर्भातील अंतरिम आदेशाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंना दिलासा मिळणार आहे.
काल न- धनंजय मुंडेंनी जे खालचे कोर्टामध्ये ऑर्डर झालेली आहे मेंटेनन्स देण्यासाठी, त्याच्यामध्ये मेंटेनन्स नाही द्यायचा आहे आणि मी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे, त्याच्यामध्ये ते ऑर्डर जे खालचे दोन कोर्टाचे ऑर्डर क्वॅश करण्यासाठी, स्टे आणण्यासाठी अ, धनंजय मुंडेंनी हायकोर्टामध्ये अ, दाद मागितली आहे. त्याच्यामध्ये मंजुषा अ, देशपांडे मॅडमचा मी मनापासून हात जोडून आभार मानते. त्यांनी अ, धनंजय मुंडेला दिलासा न देता म- मला न्याय दिलेला आहे आणि त्यांनी जे दाद मागितली आहे त्याचे त्याच्यामध्ये त्यांनी मंजुषा अ, न्यायालय मॅडमनी अ, मला दिलासा दिलेला आहे की अ, कमी ते कमी जे मुलगीचे आहे पंच्याहत्तर हजार दर महिना, ते अ, शंभर टक्के त्याच्यामध्ये पूर्ण पेमेंट जे आहे त्याच्या कमी ते कमी तीस लाख रुपये असतात आणि जे माझ्या आहे सव्वा लाख रुपये दर महिना, त्याच्यामध्ये थर्टी थ्री तेहतीस महिन्याच्या ते पूर्ण रक्कम पंचास टक्के माझी आणि शंभर टक्के मुलीची जे रक्कम आहे ते कमी ते कमी पंच्याहत्तर टक्के असते. तो ते पूर्ण रक्कम चार आठवड्यामध्ये देण्याचा आदेश माननीय न्यायाधीश मॅडमनी दिलेला आहे.
तर साधारणपणे पन्नास टक्क्याचा जर विचार केला तर ही रक्कम किती होते? टोटल किती देणं तुम्हाला सांगितलं होतं आणि आता ही रक्कम किती होणार आहे?
हम्म, कमी ते कमी हे रक्कम जी आहे पन्नास लाखाचे पर्यंत होईल, क्योंकि शं मुलीचे जे आहे शंभर टक्के देण्याच्यासाठी सांगितलेलं आहे आणि जे माझी जे रक्कम आहे ते कमी ते कमी तेहतीस ते चाळीस लाख रुपये असते. त्याच्यामध्ये त्यांनी अ, अर्धे पचास टक्के देण्यासाठी सांगितलेलं आहे, ते कमी ते कमी वीस ते बावीस लाख पर्यंत होतील.
पण एक बातमी येते आहे की अ, धनंजय मुंडे यांना दिलासा कोर्टाने दिले आहे, ते काय?
अ, कशाचा दिलासा? फक्त इतका दिलासा दिलेला आहे की जे त्यांनी स्टे मागितलेला होता, कोर्ट कोर्ट काय ऑर्डर करणार होता की शंभर टक्के पेमेंट तुम्ही एक हफ- ए- एक महिन्याच्या आतमध्ये भरा, पण त्या न देता त्यांनी पंचवीस टक्के जे माझी रक्कम आहे ते कमी ते कमी पंचवीस टक्के असते. मुलीचे शंभर टक्के पेमेंट द्यायला सांगितलेलं आहे आणि जे माझी रक्कम आहे आज गेले तेहतीस महिन्याची, जे तेहतीस महिन्यापासून आमच्या केस कोर्टामध्ये चालू आहे, ते तेहतीस महिन्याची पूर्ण रक्कम जे माझी आहे त्याच्यामध्ये फक्त पन्नास टक्के देण्यासाठी सांगितलेलं आहे आणि जे ओर पन्नास टक्के आहे त्याच्यासाठी मॅडमनी दोन महिन्याचा टाइम दिलेला आहे आम्हाला से दाखल करण्यासाठी. दोन महिने नंतर युक्तिवाद होईल याच्यावरती आणि जे और पन्नास टक्के आहे त्यानंतर आम्हाला भेटतील.
धनंजय मुंडेंना का गरज वाटते या आदेशाच्या अनुषंगानं उच्च न्यायालयात जाण्याची का गरज पडली असावी असं तुम्हाला वाटतंय?
त्यांना मला पैसे द्यायचे नकोय, क्योंकि त्यांना माहित आहे की आज मी माझ्याकडे मला रोडवरची रोडवरती फिरायचं आहे त्यांना त्यांना असं वाटते. आणि माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे. माझी पण कमी ते कमी पन्नास कोटीची प्रॉपर्टी होती जे त्यांनी विकून दिली. माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे बँकचे. दोन हजार चौदाचे दोन हजार चौदा चे इलेक्शनमध्ये आणि दोन हजार उन्नीसचे इलेक्शनमध्ये माझे पूर्ण मंगलसूत्र सुद्धा माझ्या गिरवी मी I C I C बँकमध्ये आणि एच डी एफ सी बँकमध्ये ठेवला होता आणि धनंजय मुंडेला चुनावसाठी पेमेंट दिला होता. हे सगळी गोष्टी मी हायकोर्टामध्ये सांगणार आहे. आणि त्यांना असं वाटते की मी कुठेही स्ट्रॉंग झाली नाही पाहिजे. आज जसे हे बिल्डिंगमध्ये माझं घर जे आहे ते मला मी विकू नये त्याच्यासाठी पण माझे मुलाबाळांना डोक्यामध्ये काय पण घाण घाण भरताय की विकू देऊ नका. कोणी जरी आला मला जसे विकायचं आहे की कुठेतरी मला बिझनेस स्टार्ट करावं लागेल ना, आज नवरा नाही आहे तो तो ते तो पण करू देत नाही. माझ्या मला मला स्वतःच्या माझ्या नावाच्या घर विकू देत नाही. असं त्यांच्या पूर्ण प्रेशर माझ्यावरती चालू आहे. दररोज मला धमकी देणं, कोणी ते कोणी व्यक्तीला मला माझ्या पाठीमागे पाठवणं, असं सगळी गोष्टी हे सगळं चालू आहे. आणि त्याच्यासाठी ह्यांना असं वाटतंय की कोर्ट असा आदेश करेल की पैसे देऊ नका तुम्ही, पण माझ्याकडे पूर्ण
पैसे देऊ नका असं जे धनंजय मुंडेंनी जे आव्हान दिलं तर त्याच्यामध्ये कोणी झारीतला सूत्राचारी या पडद्यामागे कोणी काम करतंय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही जे आहे हा असा तो आहे धनंजय मुंडे असं नाही आहे, क्योंकि मी सत्तावीस वर्षपासून ओळखते त्यांना, असं पैसेसाठी काहीही नाही आहे. तो माझा नवरा आहे, अजून माझा नवरा आमचा डिवोर्स झालेला नाहीच आहे. तो त्यांना असं काहीही पैसे संदर्भात नाही आहे. पण जे पाठीमागेची, तुम्ही खूप चांगला क्वेश्चन केलेला आहे, जे पाठीमागेची दलाल गँग आहे, दलाल गँग, हा राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस टक्कर, वाल्मिक कराड, हे सगळे जे दलाल गँग आहे ते सूत्रधार आहे.
नाव सांगा.
धनंजय मुंडेची जे डोर आहे ना ते त्यांच्या हातामध्ये आहे. तो फक्त कठपुतली आहे धनंजय मुंडे. आणि जे मला जरी फक्त थोडा जरी पैशाचा पाठबळ भेटला ना तो आज माझ्या इतका मोठा महाराष्ट्रामध्ये नाव झालेला, तो मी काय पण करू शकते हे लोकांना अंदाजा आहे हा गोष्टीचा. त्याच्यासाठी हे लोकांना मला फायनान्शियली डिस्ट्रॉय करायचं आहे, हे सगळी गोष्टी आहे.
नावं काय म्हणते वाल्मिक कराड प्रकरण?
संतोष देशमुख यांची हत्या होऊन सहा महिने उलटून गेलेले आहेत, मात्र मुख्य आरोपी त्यामध्ये जो कृष्णा आंधळे होता अजूनही दिल्ली पोलिसांच्या हाती लागले नाही, फरार आहे.
फरार आहे.
नेमकं काय झालं असं आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
मला तो असं वाटते की त्यांचा मर्डर करून कुठेतरी टाकलेला आहे कृष्णा आंधळेच्या, त्या त्याच्यासाठी आज भेटला नाही, क्योंकि महाराष्ट्र पोलीस इतकी स्ट्रॉंग आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्र पोलीसवर की जरी कबरमध्ये जरी आदमी म, बसला जाऊन तो त्या काढून टाकू शकता, पण आज अ, का भेटत नाही, गेले सहा महिने झाले भेटत नाही. आणि माझे सगळे कार्यकर्त्यांनी मा- मी आदेश दिलेला आहे की सगळे अ, अजितदादांना, म, अजितदादा पालकमंत्री आहेत, तो अजितदादांना तुम्ही पत्र द्या की जे वाल्मिक कराड आहे, वाल्मिक कराडची हकालपट्टी जे आहे ते येरवडा जेलमध्ये त्यांना भरती करण्यात यावे, असं सगळीकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.